स्त्रियांचं म्हणा किंवा पुरुषांचं, प्रत्येकाचं सौंदर्य हे आपल्या केसांवर अवलंबून असतं आणि त्याच केसांची आपल्याला भरपूर अशी काळजी घ्यावी लागते. त्याचसाठी मी थोड्याफार घरगुती टिप्स असेल किंवा महत्त्वपूर्ण उपाय म्हणा, तर केस गळती किंवा केसाची शाईन टिकून ठेवण्यासाठी मी काही उपाय सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आवडला तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. उपाय नंबर एक, नेहमी कोरडे केस ठेवल्याने केसांच्या मुळापर्यंत पोषण पोहोचत नाही. त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी किमान केसांना खोबरेल तेल लावावे. केस आणि त्यामुळे काय होतं, आपले केस हे नाही का कोरडे पडत नाहीत आणि एकदम छान असे शाईन पण करतात आणि वाढ पण छान होते केसांची. आणि उपाय नंबर दोन, केसांच्या चांगल्या आरोग्यासाठी शिकेकाईच्या पावडरने केस धुतल्याने फायदा होतो. नंबर तीन, केस धुताना शॅम्पू नेहमी पाण्यात मिक्स करून केसांना लावल्यास सगळ्या बाजूने केस स्वच्छ धुतले जातात. नंबर चार, केसांना धुतल्यानंतर कधीही टॉवेलने झटकून पुसू नये. नेहमी हलक्या हाताने कोरडे करावे. केसांचे आरोग्य चांगले राहण्यासाठी अळशीच्या बिया खाव्यात. यामुळे केसांची वाढ होते आणि केस दाट होतात किंवा अळशीच्या बिया पाण्यात शिजवून जेल स्वरूपात झाले की थंड करून केसांना लावावे. याने केसांना शाईन येते आणि केसांची प्रत सुधारते. नंबर पाच, मेहंदी लावल्यानंतर केस फक्त पाण्याने धुवावे. नंतर कोरडे करून खोबरेल तेल लावावे. दुसऱ्या दिवशी केस धुताना माइल्ड शॅम्पूने केस धुवावे. यामुळे केसांना मेहंदीचा कलर छान येतो. नंबर सहा, केस मजबूत करण्यासाठी पिकलेल्या केळीचे मिश्रण केसांना लावल्यास केस सिल्की आणि मजबूत होतात. नंबर सात, केसांच्या चांगल्या वाढीसाठी कुठलेही केमिकलचे शॅम्पू वापरू नका. यामुळे केस डॅमेज होऊ लागतात आणि गळतात. यासाठी माइल्ड आयुर्वेदिक शॅम्पू वापरावे. नंबर आठ, नारळाचे तेल केसांसाठी अत्यंत फायदेशीर आहे. यामुळे केस मुळे यामुळे काय होतं, केस चांगले होतात आणि केस गळण्याची समस्या दूर होते. आठवड्यातून किमान दोन वेळा नारळाच्या तेलाने केसांना मसाज करावा. नंबर नऊ, केसांची वाढ चांगली होण्यासाठी पाण्यामध्ये green tea aloe vera gel चार चमचे टाकून ठेवा आणि हे मिश्रण स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवा. याचा रेग्युलर वापर केल्यामुळे केस गळती कमी होऊन केस दाट होतात. केसांना कांद्याचा रस लावल्याने ब्लड सर्क्युलेशन सुरळीत होते. जर केस गळती कमी करायची असेल तर कांद्याचा रस केसांच्या मुळाशी लावा. त्यामुळे स्कल्पचे इन्फेक्शन दूर होऊन केसांची चांगली वाढ होते.
नंबर दहा, नेहमी केस धुतल्यानंतर ओल्या केसांना रखडून पुसू नका किंवा विंचरूही नका. केस धुतल्यानंतर सुकल्यावरच ते विंचरावेत. नंबर अकरा, केसांची गळती कमी करायची असेल तर धुण्या अगोदर तेल लावलेच पाहिजे. आणि केसाची लांबी वाढवण्यासाठी खोबरेल तेल, आवळा पावडर एकत्र मिसळून केसांच्या मुळांशी मसाज केल्याने केस वाढू लागतात. नंबर बारा, केस पांढरे होऊ नये म्हणून कढीपत्त्याची पेस्ट बनवून त्यात खोबरेल तेल घालून केसांना लावल्यास केस पांढरे येणे मुळापासूनच कमी होऊन जाते. नंबर तेरा, केसांना गरम पाण्याने धुतल्यामुळे केस कमजोर होतात. त्यामुळे केसांना कधीही गरम पाण्याने न धुता कोमट पाण्याने धुवा. नंबर चौदा, डोक्यावर केस विरळ झाले असतील तर दोन चमचे मेथीदाणे रात्रभर भिजत ठेवा. दुसऱ्या दिवशी अर्धा ग्लास पाणी टाकून पाच मिनिटे पाणी उकळून घ्या. यामुळे मेथीचा अर्क पाण्यात उतरतो आणि ते पाणी थंड झाल्यावर त्यात व्हिटॅमिन ईच्या तीन कॅप्सूल टाका आणि हे टोनर स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवा. तीन वेळा केसांना स्प्रे करा. यामुळे केसांमधील कोंडा निघून जातो, केस गळणे थांबते. याशिवाय केस दाट देखील होतात. नंबर पंधरा, केसांना नॅचरली ब्राऊन कलर येण्यासाठी बीटरूटचा रस करून किंवा कॉफी पावडर आणि चहापत्ती मिक्स करून मेहंदी पावडरमध्ये घाला. यामुळे केसांना नॅचरल ब्राऊन कलर येतो. नंबर सोळा, केस लांब सडक आणि सिल्की होण्यासाठी मिक्सरला आवळा आणि थोडेसे तूप घालून फिरवून पेस्ट करून घ्या आणि त्याने मालिश करा. अर्ध्या तासाने केस धुवा. त्याच्या वापराने केस लांब होतात. नंबर सतरा, कोरफडीचा गर केसाला लावल्यास केस गळणे थांबते किंवा कोरफडीचा गर आणि त्यामध्ये व्हिटॅमिन ई कॅप्सूल टाकून त्याचा मास्क बनवून केसांना लावला आणि अर्ध्या तासानंतर केस धुतले तरीसुद्धा केस खूप सिल्की आणि छान शाईन करतात. आणि नियमित केसाला कंगवा केला पाहिजे, म्हणजे रोज केस दिवसातून दोन वेळा तरी विंचरलेच पाहिजे. त्यामुळे काय होतं, आपल्या क डोक्यामध्ये नाही का ब्लड सर्क्युलेशन छान होतं आणि केस पण वाढतात आणि डोक्यामधील काही घाण वगैरे बसलेली असते, कचरा म्हणा किंवा धूळ वगैरे येऊन बसलेली असते, तीसुद्धा कंगवा केल्यामुळे निघून जाते आणि त्यामुळे कोंडा वगैरे असला प्रकार आपल्या केसांमध्ये होत नाही. त्यामुळे कंगवा करणंसुद्धा खूप गरजेचं आहे केस वाढीसाठी आणि कोंडामुक्त केस ठेवण्यासाठी. या सर्व टिप्स आणि सर्व काही फॉलो जर केले तर खरंच खूप छान केस आणि तुमच्या केसांमध्ये खूप छान असा फरक दिसेल. तर आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक, कमेंट आणि मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.